मित्रांनो नमस्कार. तुम्ही जर संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ पेन्शन योजना या दोन्ही योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी पुन्हा एकदा आनंदाची बातमी आहे. सरकारने तुमच्यासाठी जून, जुलै, ऑगस्ट अशा तीन महिन्याचे पंधराशे रुपये प्रति महिन्याप्रमाणे तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये देण्यासाठी सरकारने जी आर काढलेला आहे. आता मित्रांनो, तुमच्या खात्यात साडेचार हजार रुपये लवकरच जमा होणार आहेत. तर त्या जी आरमध्ये नेमकं काय आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. इथे हा जी आर बघा मित्रांनो. संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनानंतर खर्चासाठी माहे जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीसकरिता अनुदानाचे वाटप. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी काढलेला हा जी आर आहे. तर शासनाचा निर्णय या प्रकारे आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एकेचाळीस कोटी सत्याऐंशी लक्ष अठ्ठेचाळीस हजार सातशे साठ रुपये व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सतरा कोटी सतरा लक्ष पंचवीस हजार आठशे चाळीस रुपये इतकी अर्थसंकल्पीय तरतूद लेखानुदानाद्वारे माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीसाठी मंजूर करण्यात आली आहे. यापैकी संदर्भ तीन येथील शासन निर्णयान्वये संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये सत्तावीस कोटी पंचवीस लक्ष चौतीस हजार चारशे दहा रुपये, भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य व योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये बारा कोटी शहाण्णव लक्ष एकोणसाठ हजार चाळीस रुपये इतका निधी विभागीय आयुक्त कार्यालयांना वितरित करण्यात आलेला आहे. आता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये आठ कोटी चौऱ्याण्णव लक्ष अठ्ठेचाळीस हजार नऊशे पन्नास रुपये व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये चार कोटी बत्तीस लक्ष एकोणीस हजार सहाशे ऐंशी रुपये इतका निधी बिम्स प्रणालीवर वितरित केला आहे. सदरहू निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीकरिता एक वेतन, सहा दूरध्वनी, वीज व पाणी, अकरा प्रवास खर्च, तेरा कार्यालयीन खर्च या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे.
तर हा होता संजय गांधी आणि श्रावण बाळ योजना लाभार्थ्यांसाठी सरकारने काढलेल्या जी आरबद्दल माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.